नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे सीताच्या स्वयंपाकमध्ये. तर आज तुम्हाला एक बटाट्यापासून अशी भन्नाट पुऱ्या फॅमिलीसाठी रेसिपी दाखवणार आहे. एक बटाटा हा बघा, सोडलेला बटाटा आहे माझ्याकडं. आता तुम्हाला दाखवते पुढे काय काय होणार आहे ते आणि काय हा बटाटा काय कमाल करणार आहे पा पहा तुम्ही. तर ही ते पहा, मी आता कोथिंबीर चिरून घेते. पहिली सर्व काही चिरण्याची गोष्ट सांग दाखवते तुम्हाला. प्रत्येक जिन्नस चिरून घेते मी. ह्याला ह्या रेसिपी बनवणार आहे, ह्याला बिलकुल वाटण नाही किंवा काहीच नाही. अशी साधी सोपी रेसिपी आहे, पण फार अप्रतिम आहे. तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा फुलक्यांबरोबर किंवा भातावर कशावर पण खाऊ शकता, पावांबरोबर फार अप्रतिम लागती. तर ह्या बटाट्याची कमाल पहा काय बनतोय बटाटा. हा सोललेला बटाटा आहे माझ्याकडं, एक कच्चाच बटाटा आहे, साल काढून घेतलेली आहे आणि हा बटाटा मी चिरून घेणार आहे. पहा, एवढे तुकडे करायचे असे पाण्यात टाकायचे त्याला. सर्व बटाट्याचे मी तुकडे करते आणि पाण्यात देते टाकून. तर आपला हे बटाटा सर्व झालेला आहे. आता मी दुसरं बघा टमाटर चिरून घेतलेलं आहे, ते पण बाजूला ठेवते. आता अजून एखादं घेते लागलं तर. पहा तुम्ही, आता मी बाजूला ठेवते आधी, नंतर तुम्हाला दाखवते. हे बघा, अशा पद्धतीने टमाटर चिरायची आपल्याला. अगदी म्हणजे आबडधोबड म्हणतात ना त्याला, कुठलीच मेहनत नाही किंवा काही नाही. अशी सहज आपल्याला साईजच पाहिजे, एवढीच पाहिजे तेवढीच पाहिजे अशी काही नाही. अशाच पद्धतीने बटाटा पण करायचा, टमाटर पण करायची. आणि आता कांदा दाखवते तुम्हाला. कांदा झालेला आहे बा टमाटर आपली चिरण्याची प्रोसेस दाखवली, कारण तुम्हाला समजलं पाहिजे ह्या रेसिपीमध्ये, म्हणून कसं चिरायला हवी त्याला कसं नाही. तर एक सा साधा सोपा कांदा होता माझ्याकडे एक, तो घेतलेला आहे. ह्याला पण चिरून घेते. ह्याची पण चिरण्याची प्रोसेस पहा कशी आहे ती. तो पण फटाफट चिरणार आहे त्याला. म्हणजे ह्या मी बनवते ही रेसिपी आहे किंवा तुम्हा पदार्थ बनवते तो, त्याला ना म्हणजे असं वेळ तर लागणारच नाही. त्याच्याबरोबर काय खाणार आहे मी, आम्ही काय खाणार आहे, पण त्याच्याबरोबर भरपूर चालतं, पण मी काय खाणार आहे ते पण दाखवणार आहे तुम्हाला. म्हणून थोडासा व्हिडिओ मोठा होणार आहे, तर चालेल, मोठा झाला तरी काही प्रॉब्लेम नाही. तशी चिरलेला आहे आता कांदा पहा, अशा पद्धतीने चिरायचा आहे कांदा आपल्याला. आता हे पण बाजूला ठेवते मी काढून.
हे पहा, बटाटा झालेला आहे आपला, का पाण्यात टाकलेला आहे, का टमाटर टाकले झालेले आहे, कांदा झालेला आहे, कोथिंबीर झालेली आहे, म्हणजे सर्वच काही झालेलं आहे. आता मी डायरेक्ट कुकर लावणार आहे. तर कुकरमध्ये पळीभर तेल टाकते मी पहिली, आणि तेल पण कमी लागणार आपल्याला, एक पळीभर तेल पुरेसे झालेले होईन आपल्याला. आता ही मी करणार आहे रेसिपी सात आठ माणसांपुर एवढी होणार आहे आपली. तर तुम्ही पहा, अगदी साध्या हा पदार्थ, हा रेसिपी म्हणा किंवा काही बोललं तरी चालेल तुम्ही, गुजराती लोकं जास्त करतात, जे वाटण बिटण काही लावत नाही ती लोकं आपल्यासारखं, आणि अशी रेसिपी करतात पण छान लागते ती रेसिपी, खूप आवडते आमच्याकडे. आम्ही बनवत असतो हमेशा, आमच्या बाजूलाच आहे गुजराती, तर ती लोकं बनवत असतात हमेशा. तर आम्ही पण मग त्यांचं बऱ्याच वेळा खाऊन मग आम्हाला पण आवडायला लागली, आमच्याकडे पण सारखी ही रेसिपी चालू असते. तर क जिरं मोहरी टाकलेलं आहे, कांदा टाकलेला आहे, कढीपत्ता टाकलेला आहे, परतून घ्यायचा छान. नुसतं परतायचं काम आहे ह्याच्यात, काहीच नाही मेहनत. कोथिंबीर चांगली मुठभर टाकलेली आहे, ती चिरली होती तेवढी टाकून दिली. मस्त घ्यायचं मिक्स करून हलवून घ्यायचं व्यवस्थिशीर, आणि कुकरलाच लावायचं ते, दुसरीकडे नाही असं कढईत किंवा पातेल्यात वगैरे काहीच लावायचं नाही. आता इथे मसाले पहा, तर इथे मी घेतलेला आहे कांदा लसूण मसाला, म्हणजे लसूण घालायची जरूर नाही आहे तिथे, आणि दीड चमचा घेतलेला आहे. त्याच्यात थोडासा गरम मसाला पाव चमचा टाकलेला आहे, धने पावडर टाकलेली आहे एक चमचा भरून, आणि अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. एवढा मसाला पुरेसा आहे त्याला. तुमच्याकडे कांदा लसूण मसाला न नसला लाल तिखट टाकलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. छान मस्त आहे बघा. काश्मीरी लाल तिखट टाकलं ना मस्त होतं ते पण, ती लोकं तर तेच टाकतात. काही टमाटर पण ते टाकून, टमाट्याचं ते रस्सा नाही टाकायचा, नुसती टमाटे टाकायची. म्हणून वरचं वरचं घेतलं ते टाकून दिलं. हे बघा छान असं मग मस्त करायचं. तुम्हाला वाटलं तर थोडासा हिंगाची फोडणी दिली तरी चालेल, हिंग पण फोडणीत टाकला तरी चालेल. आणि छान असं टमाटे गळली पाहिजे एवढी मिक्स करायची त्यांना. टमाट्याचा अरक उतरला पाहिजे त्याच्यात. त्याच्यावर ना थोडा वेळ मी झाकण ठेवणार आहे, एक मिनिटभर. एक मिनिट झालेलं आहे तर मी काढते. हे बघा बऱ्यापैकी गळल्यात टमाटर.
कांदा पण छान गळलेला आहे. आता हे कुकरला लावणार आहे, त्याच्यामुळे पूर्ण शिजणार आहे ते. हे मसाले आहेत ना, मध्ये थोडी जागा केली आणि मसाले ह्याच्यात टाकलेले आहेत. सर्व पुसून व्यवस्थित टाकायचं, मस्त मिक्स करायचं. जरा तेल सुटेपर्यंत मी अर्धा मिनिट मिनिटभर मसाले हलवून घ्यायचं. ह्याला तेल पण जास्त लागत नाही, त्या छोटीशीच पळी टाकली होती मी, त्याच्यातच पुरेसे आहे. आता ते बटाटे घेतलेले आहेत ना आपले चिरलेले, ते द्यायचे टाकून. मोठा बटाटा होता तो एक चिरला होता, तो टाकून दिला. म्हणजे कमी सामग्रीत उत्तम डिश बनती तशी बनलेली आहे. हे बघ, हे बटाटा मस्त मिक्स करायचा. आता दीड ग्लास पाणी ओतणार आहे मी. एक ग्लास ओतलेला आहे, आता छोटा ग्लास आहे. म्हणजे तुम्हाला किती पाणी हवी तेवढं घ्यायचं, एवढंच पाहिजे तेवढंच पाहिजे असं काय नाही. तर मला एवढ्या माणसांची करायची म्हणजे जास्तच करणार आहे मी. आणि जरा पातळच लागते ती अशी ही ग्रेव्ही छान लागते ती पातळ पावभाजीसारखी मस्त अशी होती, अप्रतिम टेस्ट. तुम्ही कशावर पण खाऊ शकता. आय एक बटाट्याचा कमाल मस्त बघा. हा रेसिपी एकदा संपूर्ण पाहिली तर तुम्हाला समजेल. मीठ टाकायचे चवीनुसार. हे बघा छान. आणि आता याला झाकण लावणार आणि दोनच शिट्ट्या घेणार, जास्त नाही, दोन फक्त शिट्ट्या घेणार आहे मी. आता ह्या दोन शिट्ट्या घेणार आहे. दोन शिट्ट्या होतपर्यंत आपण मी तुम्हाला तांदळाची भाकरी बनवून दाखवते. हे बघा, पीठ घेतलेलं आहे तांदळाचं, पाणी टाकलेलं आहे आणि हे आता मळून घेते. भाकरी करण्याची टेक्निक पण पहा तुम्ही कशा पद्धतीने भाकरी करतात, सहज होत्यात भाकरी.
मला पण सर्दी झाली.
हे बघा, आता ही घेतलेली आहे गोळा. मी मोठी भाकरी करणार आहे, तुम्हाला जेवढी करायची तेवढी करू शकता, म्हणजे मीडियम साईजची करणार आहे, जास्त मोठी पण नाही, जास्त बारीक पण नाही. आता थापण्याची पद्धत अशी थापायची, पहिली सगळीकडून चपटी करून घ्यायची आणि मग दोन्ही हाताने असं मस्त थापायची. हे बघ, अशी थापल्यामुळं भाकरी सगळीकडून सारखी थापली जाते आणि फाटत नाही आपली, चिरत नाही आपली भाकरी. त्याच्यामुळं हे बघ अशी थापायची आणि सरती गरगरा फिरती भाकरीचा म्हणजे वेगळीच रेसिपी तयार होती. आता मी तवा टाकायला ठेवलेला आहे, तव्यावर दिली टाकून भाकरी आणि वरती पाणी सुकतपर्यंत फक्त थांबायचं. पाणी सुकलेले पलटी करते आता. हे बघा मस्त भाजलेली आहे. आता जरा फिरवायचा कलतावरून. हे बघा छान थोडीशी राहिलेली आहे, तर परत परत एक पंधरा सेकंद ठेवते आणि लगेच प मी आता गॅसवर नाही भाजणार, तव्यावरच तिला भाजणार आहे. गॅसवर भाजली असली तर अशी टम फुगली असती, तर तव्यावर जरा भाजल्यामुळं थोडीशी कमी फुगणार, पण पापुत्रा भरपूर येणार त्याला, असं फुलून पापुत्रा येणार त्याला. तुम्हाला दाखवीन पण कसा पापुत्रा येतो तो. पांढरी शुभ्र भाकरी तांदळाची, थोडंसं दाबलं तर वरती येते, पण आता भाजलेली आहे आपली भाकरी, छान भाजी मस्त खरपूस झालेली आहे. बघ किती सुंदर भाकरी झालेली आहे ना, मस्त. आता मी बाजूला ठेवते, आपला कुकर पाहूया. आता कुकरच्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत, मी खाली घेते आता कुकर. जरासा थंड होऊन द्यायचा दोन मिनिट आणि खोलून पाहायचा. आता मी खाली घेतला कुकर, थंड झालेला आहे आणि आता खोलते, पाहूया शिजले का आपले बटाटा. मस्त रंग तर छान दिसतोय, पाहूया आता. काश्मीरी लाल तिखट घातलं तर आणखीन तुमचं रंग आला असता, पण मी हा मसाला माझा घरचाच असल्यामुळं मी हा घातलेला आहे. तरी पण रंग पहा किती सुंदर आलेला आहे त्याचा. आता मी काढून पण दाखवते तुम्हाला, बघा किती रंग सुंदर आणि किती छान रसरशीत पूर्ण बटाटा शिजलेला आहे. आणि ही भाजी तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा फुलक्यांबरोबर, पावाबरोबर तर अप्रतिम लागते.
म्हणजे तुम्ही कधीही खाऊ शकता, मुलांना टिफिनला देऊ शकता, पाहुणे आले तर त्यांना पण द्या. म्हणजे असा हा साध्या सोप्या पद्धतीची भाजी आहे. पण एक बटाट्यापासून मी बनवलेली ही भाजी किती अप्रतिम झालेली आहे. आणि एक बटाटा मोठा होता तर जवळजवळ पाव किलोचा बटाटा असेल तो, एवढा मोठा बटाटा होता. तर पुरे सात आठ माणसांना जेवण पुरे एवढी भाजी झालेली आहे. जराशी कोथिंबीर टाकते आणि पहा रंग पहा सुंदर आलेला आहे. आवडली तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहून पाठवा कशी वाटली माझी एका बटाट्याची कमाल. आता ही भा घेते मी, बा भाकरी पण घेते. हे बघ छान भाकरी एकदम मऊ लुसलुशीत. आणि ही भाकरी ठेवली आणि ही भाकरी आणि एवढं तुम्ही खाल्लं का काहीच नको तुम्हाला, खूप टेस्टी, खूप छान. पहा रंग पहा भाजीचा आणि भाकरी बी पांढरी शुभ्र. आता ही भाकरी तुम्हाला ना खोलून दाखवते मी, किती पापुत्रा आलाय भाकरीला. हे पहा, पहा किती भाकरी भाकरी झालेली आहे कशी, एकदम पार अशी फाटली गेलेली आहे आतमधून. पहा आतमध्ये काय भरून ठेवावं अशी पिशवी झालेली आहे. बघा किती मऊ लुसलुशीत छान. अशा पद्धतीने भाकरी करा, अशा पद्धतीने भाजी करा. खरंच म्हणजे कमी साहित्यात न वाटण वाटता झटपट होणारी रेसिपी आहे आणि चविष्ट तर विचारू नका. तुम्ही खाल्ल्यावरच कळेल चव कशी आहे ती. अशी घ्यायची आणि अशी खायची, फार छान लागती. मैत्रिणीने एकदा बनवून पहा अशा पद्धतीने. खरंच आठ दिवसांना दोन वेळा तरी तुम्ही बनवणार ही भाजी. आम्ही बनवतो तर, म्हणून मी तुम्हाला सांगते. रंगही सुंदर आहे आणि दिसती पण छान आणि आठवणीत राहणारी रेसिपी आहे ही, म्हणजे आप कधीही करू शकता. तर चला मैत्रिणींनो बाय, परत भेटूया काहीतरी वेगळी न नवीन व्हिडिओ घेऊन येऊया. बाय.